हॅलो.
हां, बोला.
हां ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आपल्याला नाव सांगायचं आहे?
नाही, मी अनुभव सांगेल डायरेक्ट.
ठीक आहे. हो. कुठे राहता ताई?
मी मुंबईला असते.
तुम्हाला कोणत्या दादांचा अनुभव आला आणि काय सेवा दिली सांगा.
हां, मला अजितदादा आहेत ना, त्यांनी मला सेवा दिली होती आणि त्यांचा खूप चांगल्या प्रकारे अनुभव आला आहे.
हां, सांगा ना.
खरं तर माझा भाऊ म्हणजे खोट्या केसमध्ये अडकला होता जेलमध्ये.
हं, हं,
तर त्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले. खूप म्हणजे गेलं एक वर्ष आम्ही म्हणजे वकील करतोय. 3 ते 4 वकील आम्ही बदलले. खूप पैसाही आमचा गेला.
हं.
पण असंच मला अजितदादांना मी एकदा कॉल केला. असंच एकी जणीकडून.
ताई, कशासाठी भाऊ जेलमध्ये गेला?
काय बोलताय?
कशासाठी भाऊ जेलमध्ये गेला?
ॲक्च्युली ते मर्डर केस होती आणि तो तर नव्हताच.
हं, हं, हं.
पण ते नव्हता तरी सुद्धा सगळे पुरावे त्याच्या अपोजिट असताना सुद्धा तो अडकला होता. त्याचं असंच खोट्या आरोपावर त्याचं नाव घेतलं होतं.
बरं. हं,
तर नंतर मग माझं अजितदादांशी बोलणं झालं. पूर्ण म्हणजे आम्ही आशाच सोडून दिली होती सगळी, की आता 1 ते 1.5 वर्ष झालं, एवढं वकील बदलतोय, एवढं पैसे घालवतोय, तर काय होत नाही.
बरं. हं, हं,
तर मग दादांशी माझं बोलणं झालं. दादा बोलले की काही काळजी नको करू, सगळं काही नीट होईल. मग त्यांनी मला सेवा दिल्या होत्या आणि होम हवन पण काय बोलताय?
हं. सेवा दिली. कोणती सेवा दिली दादानी?
त्यांनी मला सांगितलेले की हनुमान मंदिरात चारमुखी दिवा लावायचा होता, स्वामींचा जप करायचा होता, 11 माळी, तारक मंत्र रोज घरात वाचायचं होतं, सुंदरकांड वाचायचं होतं, परत सुंदरकांड वाचायचं होतं, हनुमान चालीसा मंदिरात जमला तर मंदिरात, नाही तर घरी, ही नित्यसेवा मला करायला सांगितली होती.
हां, हां. हं,
परत गाईला ह्याचं गाईला म्हणजे डाळ टाकून पिठाचा गोळा चारायला सांगितलं होतं.
हं, हं, हं. हां,
पुन्हा पिंपळाला दिवा लावायला सांगितला होता. ती सेवा मी हार्डली 1.5 ते 2 महिनेच केली, पण मला एवढा लगेच अनुभव आला ना.
हं. हां.
हां, आणि त्यांनी होम हवन पण मला करायला सांगितलेलं, ते मी लगेच केलं.
बरं.
मला आज आमचं समजा बोलणं झालं दादांशी, दुसऱ्या दिवशी लगेच त्यांनी होम वगैरे करून मला व्हॉट्सअपला सगळं पाठवलं त्यांनी, अशा प्रकारे केलंय म्हणून. त्याच्यानंतर माझ्याशी बोलले, मला म्हणजे सांगितलं 100% तुमचं काम होणार, आणि जे ते बोलले शब्द ना शब्द खरा झालाय.
हां. किती छान ताई.
हो, खूप खूप म्हणजे मी पूर्ण आशा सोडून दिली होती.
आशा तुम्ही सोडून दिली होती.
बाकी आम्ही म्हणजे लास्ट चान्स म्हणून आम्ही असं हे केलेलं.
हो, हो.
तर दादा मला बोलले काही होणार नाही, तो 3 महिन्याच्या आतमध्ये तो येणार म्हणजे येणार. तर 3 काय आम्हाला 1-1.5 महिन्यातच अनुभव झाला.
हां.
आणि ते सुंदरकांड वगैरे हनुमान चालीसा वाचल्यामुळे आमच्या घरात पण म्हणजे चांगलं वातावरण झालं.
छान छान.
आता एखादा मुलगा जर आतमध्ये अडकला असेल तर किती प्रॉब्लेम असतात.
छान ताई. हो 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 हो.
त्यानंतर खूप चांगला म्हणजे खूप
मग ताई सेवा तुम्ही केला का आईने केली?
सेवा मी केली.
किती छान ताई.
आईने सेवा मी केली, मी बहीण आहे, सेवा मी केली त्याच्यासाठी.
हो हो.
आणि ऍक्च्युली तो चुलत भाऊ आहे. मी सगळं सांगितलं होतं दादांना असं असं आहे,
बर बर.
तर मी केली होती त्याच्यासाठी सेवा.
किती छान ताई.
खूप चांगला अनुभव आला मला.
भावासाठी पडला, सुखरूप घरी आला ताई.
हो, चुलत भावासाठी.
जेल एवढं सोपं नसतं.
हो हो, सोपं नाही. तेच मला दादा बोलले की तू काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, हे होणार आणि ह्या सेवा नित्य करा तुम्ही.
तर हो.
तर केली मी ती सेवा. पारायण वगैरे पण सांगितलेलं की, पण पारायण मला मी म्हटलं की मला त्यांनी खूप पारायणचं ते करायला सांगितलं तर खूप म्हणजे स्ट्रिक्टली होतं ते.
छान छान ताई.
तर मी दादांना म्हटलं मला जसं पॉसिबल होईल तसं मी करेल, पण ह्या सेवेमधूनच मला एवढा चांगला फरक पडला.
हो.
आणि प्रत्येक वेळी पारायण करणार मी.
मग आता पारायण पारायण हो हो
मला दादा बोलले तुझ्या म्हणजे तुमच्या घरासाठी वगैरे चांगलं आहे ते पारायण, तर मी करणार.
हो हो ताई
पण म्हणजे मला ते पारायण करायची वेळच येऊन दिली नाही की एवढं म्हणजे एवढ्याशा सेवेमध्ये माझं एवढं चांगलं झालं असं मला म्हणायचं.
बरोबर आहे. तर तुम्ही काय सांगाल ताई?
कारण का हा
इतर महिला सेवेकरांना काय सांगाल?
हा हा एक मिनिट हा. आणि मला एवढं पण सांगायचं.